नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. जनसंघर्ष निधीच्या दोन संचालकांच्या जामीन अर्जावर आज सुनावणी. वैद्यकीय कारण देत दोन संचालकांचा जामिनीकरिता अर्ज. आज दिनांक 31 जानेवारी रोजी दारव्हा सत्र न्यायालयामध्ये जनसंघर्ष अर्बन निधीचे संचालक अनिल रामनारायण जयस्वाल व पुष्पा अनिल जयस्वाल यांच्या जामीन अर्जावर सुनावणी होणार आहे. अनिल रामनारायण जयस्वाल यांना किडनीचा आजार असल्याने व पुष्पा जयस्वाल ह्या अनिल जयस्वाल यांना किडनी दान करणार असल्याचे कारण देत दोघांचा दारव्हा सत्र न्यायालयात जामीन अर्जावर आज सुनावणी आहे. तर ठेवीदार खातेदार यांना त्यांच्या घामाचे पैसे परत मिळेपर्यंत दया क्षमा करू नये याकरिता निधी सुरक्षा समितीच्या शिष्टमंडळाची भूमिका आहे. त्यामुळे आज न्यायालय काय निकाल देतो याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.